हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर या सकाळी चाय घ्यायले, रुपाचा चालू आहे स्वयंपाक आणि बंधू गेले वावरात. बंधूची दिली का भाकर करू?
हो.
बंधूची भाकर करू दिली रुपानं. आता आमच्या घरच्यासाठी चालू आहे. मी घेतो चहा आणि लागतो मग मा कामाले. कालचं काम राहिलं होतं मला. याच्यावर असे आता आडवे बांबू टाकले, आता उभे बांबू टाकायचे आहेत आणि असे बांधून घ्यायचे आहेत कपड्यानं, कारण दोरी नाही माझ्याजवळ. बांबू आणले मी त्यासाठी. आणि ऊन व्हायच्या पहिले, ऊन सूर्य तर लय जास्त तपू राहिला, ऊन व्हायच्या पहिले बांधून घेतो मी, दाखवतोच तुम्हाला. चला मग घेतो लवकर बांधून.
केलं चालू. हो, वर गेलं का? हे बकरी मा कपडे खाऊ राहिले ना बाई हो.
बाई काय आता उपोषणाला बसते का वावरात? बाई का उपोषणाला बसते का वावरात? पाणी नाही आलं तर.
बस तिचं काय. आपली हाईट नाही, आपल्या आरेपाटे ढिले होतात हे सगळं बांधून.
राहू दे ना, तुला राहू दे म्हणून राहिलो ना.
हे आज एवढे बांबू बांधून घेतले आणि इकडूनही बांधून घेतलं हे असं आडवं. हे पहा मा कोटा करायचा पसारा, दोऱ्या, बांबू, कुऱ्हाड, इवा, एवढं काम झालं आता. आणि आता लागली भूक, जराशी भेळ खाऊन घेतो, मग पाहतो आणखीन काय करायचं ते बांधून. टाटी तर काही दादानं काढली नाही अजून, तुला काही काढलं नाही पाहू मग. हे असं बॅनर लावलं, झालं आपलं कोठं तयार. अंदरून दाखवतो तुम्हाला. फक्त आता त्याच्यावर ताटींवर कागदच राहिला टाक्याचा. हे बॅनर लावलं इकडे, कोणत्या नेत्याचं आहे काय माहीत. हे असं झालं आता दोन तीन, याच्यावर टाटी टाकायची राहिली फक्त बस.
हे इजेल आहे का?
कोणचं?
राखीचं?
काय जण. हे ढोराचं पीठ टाकलं भाऊ आईनं. रुपावर राहिली पसारा आता सगळ्या दारातला. आणि यातला पसारा किती कावरावा माय.
किती आवरलं तरी जसाच तसाच होते.
नाही मग जसं तसं तिकडे ठेव फक्त गौऱ्याच्या पोतळा ठेव इकडे
अंग धुवायच्या अगोदर तिथलं ठेवा फक्त. मी संडास बाथरूम धुते.
2-3 दिवस झाले बा त्याच्यातला पसारा आवरला बा. चला मग आता ऊन लय जास्त तपू राहिला, घेतो तेवढा पसारा आवरून.
नेऊ का स्टूल घरात?
नाही हो त्याच्यात चढा नाही लागेल मला. घेतो तेवढा पसारा आवरून मग करतो आंघोळ. भूक लागली आता लय. यायले का हाय करत राहिले की हे करायच लावतात कामं. या जेवण करायला, जेवण करायला हाय आज मठाची डाळ आणि ढेमसं, लाल मिरचीची चटणी, आंबा आणि भेळ पोळी. घेतो मग जेवण करून. आता लय भूक लागली. भूक लागायसाठीच काहीतरी कामं करावं लागतात. ते रिकामी कामं करतो मी भूक लागायसाठी. ते रिकामी कामं करतो मी फक्त भूक लागायसाठी. काही कामाचे नसतात आणि काही धामाचे नसतात, पण कामं करावं लागतात. काय वा, काय झालं तुले? रुपाची चालू आहे झाडझूड.
हो हो
आई बसेल आहे मस्त फोनवर बोलवायली.
अरे तशी वा पायऱ्यावर वा.
हो. झाडझूड चालू आहे बापा त्या बहीणची.
आता तुम्ही करू राहिले काम, मी काय करू?
तुम्ही धुळला अंगावर घ्यायची पावडरला तोंडाले.
हो पण याच्यावर टाकत होती ना मी आता संध्याकाळचं.
आता नका टाकू बाई.
शिडी देऊन दिली या लोकांना, आता याच्यावर टाकायचं राहिलं.
आता ना त्याची शिडी ते मला की मग नाही लागलो तर
त्याला म्हणायचं असता
उचलला. व्हिडिओ कॉल होता त्याचा या जेठाचा,
व्हिडिओ कॉल होता पिंट्याचा,
आणि मला काही उचलला नाही जात ते दोन्ही फोन.
शिडी आमची नव्हती, शिडी नेली आजीनं.
व्हिडिओ कॉल होता.
त्या याच्यावर टाकायचं राहिलं आता.
म्हणून मी आत्याला म्हटलं, श्यामा दादा म्हणते की फोन कट केला, यायला घरीच ठेवला आज मोबाईल.
आता होईन सकाळी, नाही तर उद्या. यायचं लय माझं चालू आहे.
घरीच आहे तो, वावरात गेला.
मी झोपली होती तेव्हा त्यानं शिडी देऊन दिली.
मामा मामा पायाचा मामा माझा आवाज, मग दोन्ही फोन एकसारखे आले.
बसा मग आता धुळला खात
व्हिडिओ कॉल हा फोन.
तर मस्त वांगे आहेत.
तुम्हीच राहिले फक्त वांगे नाही आम्ही टाकलो.
एकाजी वांगे आहेत ना मस्त.
कॅमेरा दिसला का कॅमेरा?
भाकर देऊ.
बाई भाकर नाही ते शेवे आहेत खा, साखर
दिन्याच्या वावरातले आहेत ते.
शेवया
इकडं टाकेलाय.
आज कसं काय डबल डबल भूक लागलं सगळे?
मला भूक लागली डबल आता, पण मी म्हटलं नाही तुम्हाला.
मला लागली बाई. मग मला दुपारी झोप नाही लागलं.
मी शेवया खाल्ल्या ते दुवा खाल्ल्या, आता डबल भूक लागली.
या चहा घ्यायले बंधून आणले मस्त ताजे ताजे वांगे
हे साखर इकडं टाकेलाय.
दे.
वावरातून. खोपड्याचं काम राहिलं अधुरं शिडीच्यानं, चहाच घ्यायला या मग आता.
आता स्वयंपाकच करतो तर लोक पाणी या ना.
एवढे मोठे वांगे काही खात नाही, घरी असते ना.
घरी नाही दादा, स्वर्गीला जाईल आता धुवा.
घरी नाही.
वांगे आहेत का त्याले?
माय भले असे असे झाडं होईल ते असे.
सारे लोक नेऊन राहिले. मी आपल्याला न्यायला पुरत होत नाही. कुणी म्हणते म्या भाजी खाल्ली, तो म्हणते म्या भाजी खाल्ली.
तो दिना म्हणे, काका वांगे न्या ना, ते याने चार वांगे आणले ते फक्त चार.
आणले होते ना पण दादानं बी.
हम्म. मिनता करे तो म्हणत गड्या बुधवारच्या रात्री माघारी.
आणता येत नाही कोणाच्या वावरातलं लय मोठं. जीव तुटते कोणाचा बी न्या.
यानं.